आणि असंच आपल्याला हीच पॉझिटिव्हिटी, हीच सकारात्मकता आपण सर्वांना आपल्या शाळेतसुद्धा घेऊन जायचं आहे आणि अशाच प्रकारचं हसत खेळत वातावरण आपल्या मुलांमध्ये ठेवायचं आहे आणि आपलं कार्य हे असंच प्रामाणिक करायचं आहे. आपण सगळेजण खरोखरच खूप चांगले आहात, मनापासून कार्य करता, खरोखरच करता. सगळेजण, सगळ्यांना वाटते की माझं मूल हे शिकलं पाहिजे. कोणत्या पद्धतीने शिकायचं हे शासनाने आज आपल्याला नंदकुमार साहेब नंदकुमार साहेबांनी सांगून दिलं की तुम्ही या पद्धतीने तुमच्या मुलांना तयार करा, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा ताण देऊ नका. ताण न देता आनंदमय मनोरंजनात्मक रंजनात्मक शिक्षण कसं देता येते हे तुम्ही बघा, हे आपल्याला द्यायचं आहे. कारण आजची पिढी हे तुम्ही बघत आहे की त्यांनी आव्हान स्वीकारण्याचं त्यांच्यामध्ये क्षमता कौशल्य नाही आहे. आता तुम्ही घटना बघत आहे, मॅडमनी त्या दिवशी सांगितली, अर्चना देशमुख मॅडमच्या मुलांनी आत्महत्या केली. का केली असेल? कारण तो आव्हान पेलू शकत नव्हता. हा जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी आपल्याला जागतिक लेवलवर तयार करायचा, जगाचं आव्हान त्याला स्वीकारायचं आहे. कारण व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब यामुळे आपण जग मुलांना जवळ केलेलं आहे. आपल्याला पण जग हे जवळ झालेलं आहे, बरोबर आहे. आपण आता तात्काळ कुणाशी संपर्क साधू शकतो, कोणती माहिती आपल्याला मिळू शकते. म्हणून हे आव्हान पेलण्याची ताकद, हे क्षमता ही आपण सर्वांना आपल्या मुलांमध्ये, जिल्हा परिषदच्या मुलांमध्ये तयार करायचे. कारण आपले जिल्हा परिषदचे विद्यार्थी हे तळागाळातले विद्यार्थी असतात, गरिबांचे विद्यार्थी असतात आणि पालक, पालकाचा विश्वास आपल्यावर हा खरोखरच खूप विश्वास असतो. त्यांचा स्वतःवर एवढा नसतो, पण आपल्या शिक्षकांवर असतो. ते म्हणतात की त्या मॅडमचं ते मूल आहे, माझं नाही आहे. त्या शाळेत आहे ना, त्या मॅडमचं मूल आहे, तुम्ही त्यांना विचारा. आमच्या शाळेत पाचव्या वर्गामध्ये कॉम्पिटिशन असते, जनता शाळेचे शिक्षक विद्यार्थी मागतात, तर आमचे पालक त्यांना असं उत्तर देतात. खूप चांगलं वाटते की ते तुम आपल्याला, आपल्या मुलाला आपला आपली भूमिका देतात की ती त्यांची आई आहे, त्यांना विचारा, मी काहीच नाही बोलू शकत. त्या मॅडम म्हणत असेल तर घेऊन जा तुम्ही जनता शाळेमध्ये. म्हणजे असे सुद्धा पालक आहे. तर खरोखरच या ठिकाणी आपलं हे जे ट्रेनिंग आहे पाच दिवसाचं, अतिशय सुंदर असं ट्रेनिंग झालं. आणि असंच नंदकुमार साहेबांना मी सुद्धा मी विनंती करते की असंच आमचे ट्रेनिंग वरचेवर करत जा आणि आम्हा सर्वांना एकत्र आलो, आपण एकत्र राहिलो, त्या निमित्ताने यायला भेटलं आपल्याला, आपण तसं येत नाही, बरोबर आहे. आपण आपल्या शाळेत कार्यामध्ये प्रामाणिक असतो. आणि मी शेवट शेवटी एवढंच म्हणू इच्छिते की ए जिंदगी, ए जिंदगी, तुझे बेहतरीन बनाने में, तुझे बेहतरीन बनाने में मैं तुम्हें वक्त नहीं दे पाया, तुझे बेहतरीन बनाने में मैं तुम्हें वक्त नहीं दे पाया, माफ करना, माफ करना ए जिंदगी. मैं भी खेलना चाहती थी, मैं भी पढ़ना चाहती थी, मैं भी खेलना चाहती थी, मैं भी पढ़ना चाहती थी, लेकिन मैं तुम्हें वक्त नहीं दे पाई, वक्त नहीं दे पाई. धन्यवाद.